आता साधारणतः एक किलोच्या वरतीच आपण मसाला करत असतो, तर एका किलोच्या मसाल्यासाठी किती साहित्य लागणार हे पण आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी लिहून घेतलेलं आहे कागदावरती. तर आता एक किलो मिरची मसाल्यासाठी एक किलो मिरची मसाल्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर स्पेशल खडा मसाला आपल्याला मिरी लागणार आहे शंभर ग्रॅम, खसखस शंभर ग्रॅम, शहाजिरे तीस ग्रॅम, हळकुंड साठ ग्रॅम, जिरे साठ ग्रॅम, बडीशोप साठ ग्रॅम, नंतर बाजा चाळीस ग्रॅम, सुंठ ऐंशी ग्रॅम, कापूरचिनी जी मिळते अगदी थोडी असते ती पंधरा ग्रॅम लागते, नाकेश्वर पंधरा ग्रॅम, कसुरी मेथी पंचवीस ग्रॅम, हिरवी वेलची पंधरा ग्रॅम, लवंग चाळीस ग्रॅम, दालचिनी साठ ग्रॅम, मसाला वेलची जी मिळते जी खडी इलायची जी असते ना ती ती आहे तीस ग्रॅम, दगडफूल जे असं कागदासारखं असतं पातळ पातळ ते दगडफूल चाळीस ग्रॅम, त्रिफळा मिळतं त्रिफळा असतं चाळीस ग्रॅम, हिंग साठ ग्रॅम, तेजपान म्हणजेच तमालपत्र साठ ग्रॅम, रामपत्री तीस ग्रॅम, जायपत्री जायफळ चाळीस ग्रॅम. एवढं साहित्य आपल्याला एका एक किलो मसाल्यासाठी लागणार आहे. तर धणे किती लागणार, हा सगळा खडा मसाला मी तुमच्याबरोबर शेअर केला किती लागणार आहे ते. आता धणे तर तुम्ही तुमच्या अंदाजाने याच्याप्रमाणे धणे घेऊ शकता. साधारणतः ह्या साहित्याला एवढं जे मी साहित्य तुम्हाला सांगितलंय याला मी साधारणतः एक किलो धणे, एक किलो धणे, एक किलो खोबरं आणि साधारणतः एक ते दीड किलो मिरची घेतलेली आहे. ह्या प्रमाणामध्ये मी मसाला करत असते. तुम्हाला तुमच्या अंदाजाने किती तिखट लागतं, किती स्पायसी, कमी स्पायसी, त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त साहित्य करू शकता. काय काय साहित्य मी आणलेलं आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळं आमच्याकडे एकदम स्वच्छतेमध्ये काम होतं. तर हे सगळं जे साहित्य मसाल्याचं आणलेलं आहे हे सगळं मी आधी वेगवेगळं पेपर प्लेटमध्ये काढून घेत असते. त्याचे बघा बडीशोप आहे, खसखस आहे, काळी मिरी, दालचिनी. आता मी जे तुम्हाला सगळं साहित्य सांगितलं, कसुरी मेथी, हळकुंड, सुंठ, जायफळ, त्रिफळा, खडा हिंग म्हणजे ती खडी इलायची, हिंग म्हणजे असं जाड जाड असतो ठोकळ्यासारखा, वेलची, दगडफूल, आपलं स्टारफूल असतं, नंतरून ती हे दगडफूल आहे, हे जायपत्री, रामपत्री, तेजपान, खोबरं आणि धणे. हे बघा एवढं साहित्य आणलेलं आहे. हे सगळं साहित्य आम्ही असं वेगवेगळं करून घेतो आणि मग आम्ही भाजतो. असं एकत्र भाजत नाही, कसंही करायचं म्हणून आम्ही करत नाही, स्वच्छतेमध्ये सगळं काम होतं. हे बघा हे धणे आहेत, हे असं साहित्य एवढं लागतं. खोबरंसुद्धा छान बारीक किसून घेते आणि मग मी भाजते, तसं नुसतं भाजायचं नाही. हे बघा हे सगळं साहित्य असं स्वच्छ वेगवेगळं करून व्यवस्थित भाजून आम्ही घेतो. आता मसाला कसा भाजणार आहे हे पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, ही कढई आता मी ठेवलेली गॅसवर आणि आता आपण मसाला भाजायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण घेऊया बडीशोप. आमच्या मावशीच येतात पण त्यांच्या हाताला काहीतरी लागलंय, त्याच्यामुळे त्या म्हणे दुपारून येते. म्हटलं तोपर्यंत कच्चा मसाला आपण वरती भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं. आता ही बडीशोप भाजायला घेतली मी. चांगला खमंग मसाला भाजायचा. मसाल्याचा जो रंग असतो तो आपल्या भाजण्यावर डिपेंड असतो. तुम्ही अगदी वरच्यावर मसाला भाजला तर मसाल्याचा रंग असा छान होणार नाही, छान येणार नाही. मसाला हा पक्का भाजावा लागतो, तेव्हाच मसाल्याचा रंग आणि चव ही येत असते. हे बघा, आता ही बडीशोप आहे, ही बडीशोप मी भाजायला घेतली. अगदी एक एक चमचा तेल घालून मसाला भाजायचा. खूप जास्त जर तेल तुम्ही घातलं तर गिरणीवाले दळायला कटकट करतात आणि कांडप मशीनमध्ये सुद्धा काय होतं, तो मसाला त्यांच्या मशीनला चिटकतो. म्हणून थोड्या तेलावर मसाला भाजायचा, खूप जास्त तेल घालायचं नाही. हे बघा, आता ही बडीशोप बडीशोप भाजून घेते. बडीशोप भाजल्यानंतर हा जो सगळा मसाला आहे तो एका मोठ्या घमेल्यामध्ये काढून घ्यायचा. हे बघा, ही बडीशोप मी भाजून घेते. एकदम पक्का भाजायचा मसाला. ही एक टीप लक्षात ठेवा, मसाला हा सगळा आपण विकत आणून सगळं करू शकतो, पण आपला भाजणं कसं आहे याच्यावरती सगळं अवलंबून असतं. त्याच्यामुळे मसाला भाजताना खमंग आणि एकदम पक्का भाजायला लागतो. मला पण आधी माहिती नव्हतं, पण आता दहा बारा वर्षापासून आम्ही हा बिझनेस करतोय, तर आम्हाला ही आयडिया आलेली आहे की जो मसाला आहे तो एकदम पक्का भाजावा लागतो, तरच आपल्या मसाल्याचा रंग अतिशय छान येतो आणि चवीलाही चांगला येतो. हे बघा, बडीशोप सुद्धा अशी तडतड तडतड वाजायला लागली की काढायची. आता बडीशोप भाजून झालेली आहे. हा मसाला जेव्हा भाजून होतो तेव्हा हे मोठी पाटी आहे माझ्याकडे ॲल्युमिनियमची, याच्यामध्ये हा एक एक पदार्थ भाजून आम्ही टाकत असतो. हे बघा, आता बडीशोप भाजली. कुठल्याही भांड्यात मसाला काढण्यासाठी हे जे खालचं पातेलं किंवा घमेलं किंवा पाटी तुम्ही घ्याल ही स्वच्छ आणि मेन म्हणजे कोरडी पाहिजे. थोडा पण ओल्या पाण्याचा अंश याला राहता कामा नये. थोडंसं ओलसर असेल तर गॅसवर ठेवून थोड्या मस्त कोरडी करून घ्यायची ही पाटी, कारण वर्षाचं असतं आपलं हे सगळं ठेवलेलं, खराब होता कामा नये. आता याच्यामध्ये हे त्रिफळा हे आहे जे आहे ते आपण भाजून घेऊया.
थोडंसं तेल घालायचं आणि भाजायचं. खमंग मसाला भाजला गेला पाहिजे की असा आजूबाजूला सुद्धा छान सुवास त्याचा सुटतो आणि कळतं आपल्याला की नाही आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. शेजारी बघा वास आला की असं वाटतं <clears throat> साधे पोहे परतले तरी आपल्याला वास येतो. आपला मसाला जर भाजला तर आपला वास हा जो आहे मसाल्याचा हा सगळीकडे पसरला पाहिजे, इतका पक्का मसाला भाजायचा. लोकांनी म्हणायला पाहिजे यांच्याकडे मसाला भाजणं चाललंय वाटतं, असं म्हणतो ना आपण की आता मसाल्याचं काम चालू असेल, उन्हाळ्याचे दिवस आहेत, छान मस्तपैकी खमंग वास सुटला पाहिजे. आता हे जे सगळं साहित्य आहे हे मी भाजून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. खोबरं कसं भाजायचं हे सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. बघा खमंग मसाला भाजायचा. ह्या मसाला भाजतानाची एक टीप अगदी महत्वाची लक्षात ठेवा, खोबरं आणि खसखस हे वेगळं दळायला द्यायचं, अख्ख्या मसाल्यामध्ये हे टाकायचं नाही. खोबरं आणि खसखस हे वेगळं ठेवायचं, खसखसही वेगळी ठेवायची आणि खोबरंही भाजलेलं वेगळं ठेवायचं. ते पूर्ण मसाल्यामध्ये एकत्र दळायला द्यायचं नाही, ही टीप तुम्ही लक्षात ठेवा, कारण ते दळलं जात नाही, मसाला त्यांच्याकडनं दळला जात नाही. मग म्हणून खोबरं आणि खसखस हे वेगळं भाजून वेगळ्या पिशव्यांमध्ये ठेवायचं आणि ते वेगळं दळायला द्यायचं. एवढी फक्त एक महत्वाची, अगदी महत्वाची टीप लक्षात असू द्या.
इथे ही मिरची भाजलेली दिसतीये ना तुम्हाला, आमच्या मावशी मिरची भाजतायत इथे. सगळा बाकीचा कच्चा खडा मसाला मी सकाळी भाजून घेतला. आता दुपारी आल्यानंतर त्या मावशींनी फक्त मला मिरची भाजून दिलेली आहे.
हे बघा सगळा मसाला इथे भाजून ठेवला. ह्या मिरच्या आहेत आणि याच्या खाली सगळा मसाला आहे. हे खोबरं आहे हे बघा, आणि याच्यामध्ये भाजली ही खसखस. आता हे खोबरं, खसखस आणि हा मसाला अशा पद्धतीने आमच्याकडे भाजला जातो. आता हा दळून आणल्यानंतर पण कसा दिसतो हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने खोबरं इतकं छान भाजावं लागतं पक्क. हे बघा, आणि ही मिरची. हा सगळा मसाला भाजून झालाय. आता उद्या तो मी दळणार आणि कसा दिसतो हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया. अशा पद्धतीने मसाला दळून आणलेला आहे. आता तुम्ही डब्यात भरणार आहे. थोडा गरम आहे म्हणून तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवला. या पद्धतीने मस्त मसाला दळून आलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा अशा पद्धतीने हा मस्त काळा भोर असा मसाला मस्त खमंग असा दळलेला आहे. खूप चविष्ट झाला आहे आणि त्याचा सुगंध पण खूप छान सुटला आहे. तर नक्की कमेंट करून कळवा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर लवकरात लवकर तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.